एखादं ऑपरेशन असेल तर केवळ पैसे नाहीत, केवळ गरिबी आहे म्हणून मृत्यूला कवटाळायचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी निश्चय केला, मी एक छोट्या कुटुंबातून आलेलो आहे, कष्ट काय असतात, दुःख काय असतात, आजारपण आल्यावर पैसे नसल्यावर काय व्यथा होतात ते मला माहित आहेत. म्हणून माझ्या या देशामध्ये पैसे नाहीत म्हणून कोण मरता कामा नये. 5 लाखाचं सुरक्षा कवच आरोग्याचं आयुष्यमान भारताचं मिळालं. एकही माणूस आता पैसे नाहीत म्हणून त्या ठिकाणी ऑपरेशन होणार नाही असं या देशामध्ये होणार नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा आता 70 वर्षाच्या वर आयुष्यमान भारतची योजना लागू होते. माझ्या शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी 6,06,000 रुपये वर्षाला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे थेट अकाउंटमध्ये येतात. त्यात भर म्हणून आणखी 6,000 राज्य सरकारने त्या ठिकाणी दिलेत. बरं, पूर्वीचं आपल्याला माहित आहे, केंद्रातला पैसे आले की त्या ठिकाणी आपल्या हातात किती मिळायचे. पण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ठरवलं आणि तत्कालीन राजीव गांधी पंतप्रधान होते तेव्हा ते म्हणायचे, त्यांनी सांगितलं होतं की जर 100 रुपये मी केंद्रातनं पाठवले तर केवळ 15 रुपये सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये, लाभार्थ्याच्या हातामध्ये मिळतात. मोदी साहेबांनी यामधली दलाली काढून टाकली. त्या ठिकाणी काँग्रेसचे दलाल, याच बेरड रामोशी समाज जो आहे त्या समाजासाठी सातत्यानं काम करते. गेले 10 वर्ष या संघटनेच्या माध्यमातून, जय मल्हारच्या माध्यमातून रामोशी समाज असेल, बेरड समाज असेल, धनगर समाज असेल, मातंग समाज असेल, 18 पगड जाती असतील, ओबीसी समाज असेल, या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी बदल व्हावा यासाठी प्रामाणिकपणे काम करतायत. का या समाजाला आतापर्यंत कोण काय देऊ शकलं नाही? बहुजन समाजाच्या नावे मतं मागायची, पण या बहुजन समाजाच्या आयुष्यामध्ये काही उत्कर्ष होईल, त्यांच्या जीवनामध्ये चांगलं काही होईल असा या जाणता राजाने कधी प्रयत्न केला नाही. केवळ लोक म्हणजे आमच्या मताची फॅक्टरी एवढंच तुमच्याकडे त्या ठिकाणी पाहिलं. देवेंद्रजींनी त्या ठिकाणी या नाना साहेबांची मागणी होती की या बेरड समाजासाठी महामंडळ पाहिजे. राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ त्या ठिकाणी आमच्या सरकारने स्थापन केलं.
केवळ स्थापन केले नाही तर आवश्यक तो निधीची तरतूद सुद्धा हे सरकार या ठिकाणी करते. धनगर समाज असेल, धनगर समाजासाठी त्या ठिकाणी आदिवासी सदृश्य ज्या ज्या सवलती पाहिजेत, धनगरवाडीचा रस्ता असेल, धनगरांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, त्यांना ज्या ज्या सवलती देता येतील त्या त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न हा आमच्या आपल्या सरकारने त्या ठिकाणी केला. आणि म्हणून या बहुजन समाजाची काळजी त्या ठिकाणी सरकार घेत आहे. आणि जो मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये आहे त्याला सुद्धा मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम या शिंदे सरकारने केलंय, हेही या ठिकाणी मी अभिमानानं आपल्याला सांगू इच्छितो. त्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन ज्या छत्रपतीने आम्हाला आदर्श दिला, त्यांच्या त्या ठिकाणी राज्यामध्ये 18 पगड जमाती त्यांच्या सोबत होत्या. छत्रपतींनी रयतेचं राज्य त्या ठिकाणी निर्माण केलं होतं आणि तेच आदर्श, तोच आदर्श घेत या देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना कारभार करायचा आहे. या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांना कारभार करायचा आहे. मला सांगावं, देवेंद्रजी मुख्यमंत्री या राज्याचे होते 5 वर्ष, उपमुख्यमंत्री झाले. एकनाथरावजी शिंदे त्या ठिकाणी मंत्री होते, 40 आमदार शिवाजीरावांसहित 13 खासदारांना घेऊन मुख्यमंत्री झाले. अजितदादा राज्याचे विरोधी पक्ष नेते होते, सरकारमध्ये आले, उपमुख्यमंत्री झाले. कोणीही आपल्या पदाचा विचार केला नाही. मी कोण होतो, काय झालो यापेक्षा माझ्या जनतेला काय हवंय, आम्ही मोठे छोटे महत्वाचे नाही, तर सर्वसामान्य माणसांचा विकास हा आमच्यासाठी नाही. सगळेजण घट्टपणे तुमच्यासाठी काम करू इच्छित आहेत. आणि म्हणून शिवाजीराव शिवसेनेत होते, धनुष्यबाणावर त्यांनी त्या ठिकाणी निवडणुका लढवल्या होत्या. आज ते घड्याळ घेऊन आपल्या समोर आलेले आहेत. आपल्याला घड्याळाला मतदान करायचं आहे. घड्याळाला मतदान म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मतदान जाणार आहे, हे आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवा. आपला देश आज जगामध्ये त्या ठिकाणी नाव लौकिक मिळवतोय. पूर्वी आपल्या देशाला परदेशामध्ये त्या प्रमाणात किंमत नसायची. भारतातली लोक आली की पुअर कंट्री, गरीब देश, आपल्याला महत्व नव्हतं. दस्तूर खुद्द आपल्या पंतप्रधानांना त्या ठिकाणी अमेरिकेचा व्हिसा मिळत नव्हता. आज काय परिस्थिती? आज कुठल्याही देशात गेलं भारतात एखादा माणूस आला तर त्याच्याकडे आदरानं पाहिलं जातं. ज्या पंतप्रधानांना परदेशात आमचा व्हिसा नाकारला होता त्या देशाचे पंतप्रधान राष्ट्रपती मोदी साहेबांना कुर्नीसात करायला, मुजरा घालायला त्या ठिकाणी आज हजर राहतात. हा देश बदलतोय. ज्या वेळेला मोदी साहेबांनी या देशाचं नेतृत्व हातात घेतलं, त्यावेळेला आपण कितवी अर्थव्यवस्था होतो? आपण जगामध्ये 11व्या क्रमांकावर होतो. आणि ज्या वेळेला आता आपली जगातली 5वी अर्थव्यवस्था आपण आहोत, म्हणजे किती झपाट्याने बदललं आपण. 11 नंबरवरनं 5व्या क्रमांकावर देशातली अर्थव्यवस्था आज आपली आहे. आणि मोदी साहेबांचं स्वप्न आहे की मला या देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान करा, जगातली तिसरी अर्थव्यवस्था आपला भारत देश असेल, हा विश्वास आज त्या ठिकाणी मोदी साहेबांनी आपल्याला दिलाय. आणि म्हणून आपल्या देशासाठी, या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आपल्याला मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही, आपल्याला महायुतीच्या सरकारशिवाय पर्याय नाही. या ठिकाणी जे रस्ते दिसत आहेत, अरे तुम्ही अमोल कोल्हे दुसऱ्याच्या त्या ठिकाणी श्रेयाची तरी कशाला त्या ठिकाणी लबाडी करता? आमच्या गडकरी साहेबांनी केवळ महाराष्ट्रात नाही, या देशामध्ये रस्त्यांचं जाळं गेले 50 वर्ष झालं नाही, ते गडकरी साहेबांनी रस्ते विकास मंत्री म्हणून या ठिकाणी केलं. शिवाजीराव, आपलं जे जे स्वप्न आहे ते केवळ मोदी साहेब आणि मोदी साहेब पूर्ण करू शकतात. यासाठी माझी आपल्या सगळ्या जनतेला या ठिकाणी विनंती आहे की विकास आम्हीच करणार आहोत. या ठिकाणी दादा आहेत, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आहेत, देवेंद्रजी आहेत, तिघांची एक घट्ट अशी नेतृत्वाची आज त्या ठिकाणी एकी झालेली आहे. केंद्रामध्ये येणारं सरकार आपलं आहे आणि उद्या केंद्राच्या माध्यमातून.
प्रमुख वक्ते आदरणीय प्रवीणजी दरेकर यांना हा कार्यक्रम संपल्यानंतर मुंबईला जायचं आहे. माझा उद्या हडपसरचा दौरा असल्यामुळं मला हडपसर या ठिकाणी मुक्कामी जायचं आहे. अनेक वक्त्यांनी आपापले मनोगत या ठिकाणी व्यक्त केले. मला माझ्या सर्व बांधवांना या ठिकाणी सांगायचं आहे, माझ्या भगिनींना या ठिकाणी आवाहन करायचं आहे की ही निवडणूक आहे ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, ही निवडणूक जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ह्या निवडणुकीमधून आपल्याला देशाचं नेतृत्व कोण करणार, येणारे 5 वर्ष देश कोणाच्या हाती द्यायचा हे ठरवणारी निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या देशाच्या समोर अनेक आव्हानं आहेत. आपल्या देशानं गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली केलेली प्रगती जर पाहिली तर भारताला नवी ओळख करून देण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदीजींनी केलंय, हे आपण विसरता कामा नये. भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जर आपण गेलात आणि विचारलं की उद्याचे होणारे पंतप्रधान कोण आहे, अगदी लहान पोरगं सुद्धा सांगेल की ह्या देशाचे पंतप्रधान होणारे नरेंद्र मोदी आहे.
10 वर्षाचे कारकीर्द विरुद्ध केले, 70 वर्षाचे पंतप्रधान अनेक होऊन गेले. आणि म्हणून मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं, मोदीजींचा कारभार, त्यांचं काम मी स्वतः जातीनं पाहिलं. त्यांच्याबरोबर 5 वर्ष त्यांच्या विचाराचा खासदार म्हणून मी काम केलेलं आहे, 2014 ते 2019. 2014च्या अगोदर सुद्धा ते गुजरातचे मुख्यमंत्री असताना मी त्यांना 2 वेळा गांधीनगरला जाऊन भेटलो आणि महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती, औद्योगिक परिस्थिती याविषयी चर्चा केली. पण आज काय चाललंय? आज या निवडणुकीमध्ये आपल्या मतदारसंघापुरतं जर बोलायचं झालं, निवडणुकीमध्ये विकास कामाची चर्चा विरोधी पक्ष करत नाही. विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार फक्त आणि फक्त स्वाभिनिष्ठ निष्ठा आणि स्वाभिमान याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे बोलायला मुद्दे नाही. 5 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये कुठल्याही गावामध्ये व्हिजिट नाही, कुठल्याही गावामध्ये गावभेट नाही, कुठल्याही गावाला रुपयाचा निधी नाही. आणि असा माणूस उभा राहिला. मग मुद्दे काय घ्यायचे निवडणुकीमध्ये? लोकांपुढे काय कुठल्या तोंडानं सांगायचं की मी निवडणुकीला उभा आहे? मग काहीतरी नवीन शकल काढायची, नवीन अजेंडा क्रिएट करायचा, नवीन अजेंडा क्रिएट करायचा. आढळरावांनी लोकसभेमध्ये काय केलं आणि मी लोकसभेमध्ये काय केलं, हे अशा प्रकारचं खोटारडेपणाचा कार्यक्रम आता ह्या उमेदवारांनी चालू केला आहे. कारण त्यांना कळून चुकलंय की त्यांचा पराभव त्यांना समोर स्पष्टपणे दिसायला लागला. मी टीका करण्यासाठी इथं उभा नाहीये, मी निवडणुकीला उभा आहे. तर मला येणाऱ्या 5 वर्षामध्ये माझ्या मतदारसंघासाठी, शिरूर लोकसभेसाठी काय करायचं आहे, माझं विजन काय आहे, हे मी सांगत आलो. मित्र, मी गेले 20 वर्ष राजकारणात आहे, त्यातले 15 वर्ष खासदार होतो. 15 वर्षामध्ये खऱ्या अर्थानं मी जे काही प्रकल्पाला हात लावला, जे सुरुवात केली की जे माझ्या दृष्टीनं माझे ड्रीम प्रोजेक्ट होते, ह्या मतदारसंघाचा कायापालट करणारे जे प्रकल्प होते, त्यामध्ये पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प 13 वर्ष, तब्बल 13 वर्ष पाठपुरावा केला. प्रत्येक रेल्वे बजेटमध्ये जो जो मंत्री असेल रेल्वे मंत्री, त्याच्यावर कडाडून टीका करून प्रकल्प घेण्यासाठी आग्रह करत राहिला.
शेवटी 2014 साली सुरेश प्रभू माझे जुने मित्र रेल्वे मंत्री झाल्यानंतर त्यांच्याबरोबर बैठक घेतली, त्यांना सांगितलं की हा मार्ग किती महत्त्वाचा आहे. पुणे, नाशिक आणि नगर ह्या तिन्ही जिल्ह्याला जोडणारा हा रेल्वे मार्ग चालू झाला तर ह्या भागातल्या शेतकऱ्यांचं, सर्व कामगारांचं, सगळ्यांचं जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल होईल. प्रभूजींना ते पटलं आणि 2014-15 पासून आम्ही जे प्रकल्पाला DPR तयार करायला सुरुवात केला, त्याला मंजुऱ्या मिळाल्या. त्यासाठी महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार याच्या माध्यमातली कंपनी स्थापन केली आणि 2018 पर्यंत एक फुल प्रूफ मंजुरीसाठी DPR तयार करून सगळं काही झालं, पण दुर्दैवानं माझा पराभव झाला. 13 वर्ष त्यासाठी तपश्चर्या केली, मेहनत केली, प्रकल्प तयार झाला. पराभव झाल्यानंतर मला वाईट वाटलं की हा प्रकल्प माझ्या हातून पुरा होत नाही. पराभव झाल्यानंतर मी ज्या स्टेजवर फाईल आणून ठेवली मंजुरी करण्यासाठी, फक्त केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयाच्या एखाद दुसरी बैठक घेऊन त्याच्यावर सही व्हायची बाकी होती. दुर्दैवानं मला सांगावं असं वाटतं की आपल्या निवडून दिलेल्या खासदारानं कुठलाही पाठपुरावा न करता फक्त मीडियासाठी, पब्लिसिटी स्टंटसाठी 15 वर्षात जे जमलं नाही ते मी आता करून दाखवणार, 15 वर्षात जे केलं नाही ते मी आता करून दाखवणार. आणि रेल्वे प्रकल्पाची फाईल 15 वर्षापासून.